ताई, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
ताई, राज्यभरामध्ये आता सध्या आरक्षणावरून मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू आहेत. वंजारी असेल, याचबरोबर इतर समाजाचं आरक्षणासाठी आता लढा सुरू झालेला आहे. राज्यामध्ये वातावरण तापलेलं आहे आणि याच वातावरणामध्ये आपण पाहतोय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून एक असं एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे की जे जे मराठा आरक्षणावरती मराठा आरक्षणाच्या सपोर्टमध्ये जे आमदार खासदार आहेत त्यांना तुम्ही मतदान करू नका असं ओबीसी समाजाला भुजबळ साहेबांनी आवाहन केलेलं आहे. त्यावर तुमचं उत्तर काय असणार आहे ताई?
आता खरं म्हणलं तर ज्यांनी एका सत्याच्या मार्गाने जे जे नेते उभे राहिले तर तुम्ही म्हणताय की त्यांना मदत करू नका, पण असं होणार नाही. महाराष्ट्र राज्याला दिशाभूल केलेली चालणार नाही. जे मराठा आरक्षणासाठी आणि गोरगरीब जनतेसाठी न्याय हक्काच्या समाजाच्या हितासाठी निर्णय घेणारे आहेत, आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट करणार आहे. ते कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही जाती धर्माचे असो. आणि आमच्या राजांनी सांगितलेले कधी आपण शांततेच्या मार्गाने सत्तेच्या मार्गाने चालावे. तर सत्य हेच आहे की ते कोणीही असो, पण आमचा निर्णय हा सत्तेतल्या लोकांनी घेतलेला आहे, त्यामुळे आमचं सगळ्यांचं पाठबळ हे सत्तेतल्या लोकांनाच राहणार आहे. त्याचा जातीचा वगैरे काही संबंध नाही आणि आमदाराचा काही संबंध नाही.
बरं ताई, मराठा समाजाच्या वतीनं छगन भुजबळ साहेबांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. याचं कारण म्हणजे ते सध्या मंत्रिपदावर आहेत आणि त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे आणि एखाद्या मंत्र्याला मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर किंवा तो मंत्री असल्यावर एकाच समाजाच्या बाजूने बोलता येत नाही अशी सध्या चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटते याच्यावरून ताई?
आता जेव्हा तुम्ही जनतेतून निवडून जातात, बरोबर, तेव्हा तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्हाला शपथ घेऊन मंत्रिपद दिले जातं. तर त्या शपथविधीमध्ये तुम्हाला असं नाही सांगलं जात की तुम्ही निवडून आल्यावरती एका समाजासाठीच उभे राहा म्हणून, एका समाजाचाच न्याय करा म्हणून. तर तुम्हाला पूर्ण समाजाचं हित कशामध्ये आहे आणि समाजाच्या म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन बघून तुम्हाला ते शपथविधी दिला जातो. तर त्यावेळेस तुम्ही निर्णय पूर्ण समाजाच्या हितामध्ये आणि जनतेच्या हितामध्ये तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो. तुम्ही लोकशाहीच्या मार्गाने जनतेतून निवडून आलेले असतात खालपासून वरपर्यंत, तर तुम्ही त्याची जाणीव ठेवावी आणि नुसतं एका समाजासाठी उभे नका राहू. तुम्ही म्हणजे प्रत्येक समाजासाठी उभे राहा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रातच काय पूर्ण देशातच आणि माणुसकीमध्ये तुम्हाला विरोध होणार नाही. हे डायरेक्ट म्हणजे एका आजपर्यंत म्हणजे मराठा समाज सगळ्या समाजासाठी उभं राहिलेला आहे आणि सगळा समाज देखील मराठासाठी मोठा भाऊ म्हणून उभे राहिलेले आहे. आणि तुम्ही जरा समाजामध्ये कलह निर्माण करत असाल तर यापुढे तुम्हाला महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही. आणि मी राज्य सरकारला, राज्य शासनाला विनंती करते की अशा लोकांमुळे तुमची देखील इमेज खराब होत असेल की तुम्ही जे निर्णय घेतले त्यांना ते ऍक्सेप्ट नाही, तर तुम्ही ओळखून घ्या ते कोणत्या लेवलचे लोक आहे आणि त्यांना फक्त राजकारण करायचंय त्यांच्या त्यांच्या मर्यादित राहण्यासाठी. आणि आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील एवढे रात्रंदिवस समाजासाठी झटले, काय काय आरोप त्यांच्यावर झाले नसेल, पण ते आरोप आज जनतेने आणि सगळ्यांनी फेटाळून लावलेले आहे. कारण की 100% नाही, मी तर म्हणलं 1000%, 101% पूर्ण पारदर्शकतेने आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांचं पूर्ण आंदोलन शांततेच्या मार्गाने नेलं आहे. कुठं गालबोट लागले नाही.
हा.
2 वेळेस मुंबईला गेलेलो आहे आम्ही आरक्षण मागण्यासाठी, तर कुठेही असं झाले नाही की असे वाद झाले की गालबोट लागला. एवढं शांततेच्या मार्गाने आंदोलन जगभरातमध्ये याची गिनीज बुकमध्ये नोंद झालेली आहे. तर तरी देखील तुम्ही एकटे विरोध करणार असाल तर समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही.
बरं ताई, आता मुंबई वारीनंतर जरांगे पाटलांनी दुसरी एक घोषणा केलेली आहे की आता दिल्लीला मराठे जाणार आणि दिल्ली येथे मराठ्यांचं भव्य आणि दिव्य अधिवेशन होणार, अशी जरांगे पाटलांनी घोषणा केली. परंतु यावरती लक्ष्मण हाकेंनी मोठ्या प्रमाणामध्ये टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांनी दिल्लीलाच नव्हे तर भारताच्या बाहेर जावं किंवा अमेरिका असेल, इतर ओमान असेल तिकडे जावं, पण जरांगे पाटलांनी असं बाहेर देशामध्ये जावं, असं टीका लक्ष्मण हाकेंनी केलेली आहे. या टीकेवर तुमचं उत्तर काय असणार आहे ताई?
आता तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते, लक्ष्मण हाके कोण काय आमच्यासाठी काही महत्वाचे नाही, पण एक विषय सांगतो. पहिले <clears throat> भरपूर वेळेस त्यांनी आम्हाला म्हटलं की आमचं तुम्हाला शुभेच्छा आहे मराठा समाजाला जे तुम्ही आंदोलन करताय. आणि जर आज आमच्या पदरामध्ये एक गरीबाच्या लेकराचं जरा त्याच्यामध्ये म्हणजे येणाऱ्या त्याची शिदोरी तयार होऊ लागली तर तुमच्या डोळ्यात तेही खपवत आहे.
हो हो.
आणि जर पाटील म्हणताय की आता दिल्लीला जाऊ तर त्यात काय वावगं आहे? दिल्लीला नाही, यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही यांचं अजिबात ऐकणार नाही. आम्ही महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर आम्ही कुठेही जाऊ शकतो, कारण की आमच्या कामामध्ये पारदर्शकता आहे आणि त्या त्या जोरावरती आम्ही कुठेही जाऊ शकतो आणि आमचं कुठेही आगरतिथ्य होणार, कारण की ते कामच 100% समाजाचं एकदम शुद्धतेचं आहे. आणि दिल्लीचा विषय राहिला तर तिथं काही आपल्याला आंदोलन करायला जायचं नाही आणि काही मागायला जायचं नाही, हे स्वतः पाटलांनी सांगितलेलं आहे. तिथं फक्त आम्हाला याच्यासाठी जायचंय की बुवा महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे कुठे काय काय कामं केलेले त्यांच्या त्या काळामध्ये, कसं कसा इतिहास घडलेला आहे, ते एक मराठा समाजाच्या गोरगरीब जनतेला ही कळावं की छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं कसं आपले स्वराज्य स्थापन केले. तर हे नवीन पिढीला देखील मराठा समाजामध्ये अजून एवढं माहीत नाहीये. तर एक माहितीच्या हिशोबाने हो का एक कल्पना त्यांना मिळावी बुवा की राजांनी काय काय केलं, म्हणून त्या संदर्भात त्यांनी म्हटलं की आपण जाऊ आणि अधिवेशन म्हणजे सगळेच तिथे मिळू पूर्ण भारत देशातल्या मराठ्यांनी, याच्यामध्ये काही वेगळं नाही.
बर बरं बरं ताई, लक्ष्मण हाकेंनी एक वादग्रस्त विधान मराठा मराठ्यांवरती केलं होतं की बाबा 11 आमचे मुलं तुमच्या 11 मुलींशी विवाह करायला तयार आहेत. मग यावरून तुम्ही काय सांगाल ताई? त्यांच्या आणि आता त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. विविध तालुक्या जिल्ह्यामध्ये मराठा बांधवांच्या वतीने त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. आता यावरून तुमचं वैयक्तिक मत काय ताई?
खरं तर तुम्हाला सांगते भाऊ, प्रत्येक घरातली आई माऊली ही काही जातपात पाहून जन्म नसते देत लेकराला.
हो.
प्रत्येक आई माऊली ही एक प्रत्येकाची आई माऊली असते, त्याच्यात जात धर्म पंथ काही नसतो, सगळ्यांचं रक्त लालच असतं. आणि हाके भाऊंना जे विधान केलं तर ते अतिशय निंदनीय आहे आणि मी त्याचा जाहीर निषेध करते एक महिला म्हणून महाराष्ट्राच्या वतीनं. कारण की माझ्या भोकरदन तालुक्यातून देखील त्यांना जोडो मारो आंदोलन झालेलं आहे आणि मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. तुम्हाला शोभत नाही असं बोलणं म्हणजे आहे ना, लेकीबाळीचा विषय जो आहे ना तो असं समाजासमोर जगासमोर असा खालच्या थराला जाऊन बोलायचा नसतो. कारण की जर एक दिवस महिला कधी घरी नसली ना भाऊ तर घर डायरेक्ट बंद पडू शकतं. एवढी महिलांमध्ये आणि माता माऊलीमध्ये ताकद असते. तर यांनी असं वादग्रस्त विधान करून अख्ख्या महाराष्ट्र समाजालाच नाही, म्हणजे मराठवाड्या यालाच नाही तर प्रत्येक समाजाच्या आई माऊलीला त्यांनी एक प्रकारे खालच्या थराला जाऊन बोललेले आहे. तर आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या माता माऊलीच नव्हे तर पूर्ण देशातल्या जगातल्या महिला याला निषेध करणार, कारण की यांचं वाक्य जे आहे ते अतिशय घाणेरडं आहे आणि खालच्या थराचं आहे.
बरं बरं ताई, अजून एक जरांगे पाटलांनी जो मुंबईला जाऊन जो आपल्या मराठ्यांच्या ताकदीवर जो हैदराबाद गॅजेट लागू केलं, परंतु त्या हैदराबाद गॅजेटच्या जीवावरून मोठं वातावरण राज्यामध्ये तापलं होतं. कोणी म्हणत होतं की जरांगे पाटलांना चॉकलेट दिली, जरांगे पाटलांना फसवलं, परंतु 2 दिवसापूर्वी जो कोर्टाचा निकाल लागला ती याचिका फेटाळून टाकलेली आहे. मराठ्यांचं एक अभूतपूर्व यश कोर्टाच्या निकालातून मिळालेलं आहे. यावरून तुमचं मत काय ते?
खरं तर सगळ्यांनाच वाटत आहे की खूप दिवसापासून हा लढा चालू आहे.
हो.
नेत्यांना असो की सत्तेतल्या नेत्यांना असो किंवा आमदार खासदारांना, सगळ्यांना वाटतंय की हा लढा सत्याचा आहे आणि नोंदी सापडलेल्या आहे, ते काही खोटं नाही. नोंदींच्या आधारावर तुम्हाला द्यावंच लागणार आहे. पूर्वीचे तुम्ही सातबारे बघा, त्यावर देखील कुणबे हा उल्लेख तुम्हाला दिसेल. तो मग कोणत्याही याच्यामध्ये असो, तर हे बरोबर केलेले न्यायालयाने. आज मी न्यायालयाचं खरंच आदर सन्मान आणि स्वागत करणार की खरोखर न्यायमूर्तींनी महाराष्ट्राच्या नव्हे तर पूर्ण जनतेच्या हितामध्ये याचिका फेटाळलेली आहे ती. आणि यामध्ये सगळ्यात मोठं म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी समाजाच्या हितामध्ये जो निर्णय घेतलेला आहे तर जनता नक्कीच त्यांचा विचार करणार आहे आणि येणाऱ्या याच्यामध्ये त्यांना पूर्ण पाठिंबा करणार आहे जनता.
बरं, नक्कीच ताई, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.